प्रियानीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण मस्त कुरुम कुरुम मस्त अशी चटपटीत मधल्या वेळेत खाण्यासाठी चना मसाला डाळ कशी बनवायची ते बघणार आहोत. तर ही डाळ खूप भारी लागते, माझ्या मुलीला खूप आवडते. मधल्या वेळेत भूक लागली, तिखट चटपटीत ही डाळ असेल तर थोडीशी खाल्ली तरी पण पुरेशी होते. पण बऱ्याचदा ही डाळ करत असताना भिजवून तळून घेतो आणि ती कडक होते. तर तसं होऊ नये म्हणून डाळ छान खुसखुशीत व्हावी म्हणून मी त्यासाठी एक टिप्स सांगणार आहे. बाहेर खूप महाग मिळणारी डाळ घरच्या घरी अगदी घरच्या साहित्यात आणि खूप मोठ्या पद्धतीने आणि खूप सोप्या पद्धतीने करू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, एक कप चणा डाळ आणि यामध्ये आपल्याला पाव चमचा खाण्याचा सोडा घेतला आहे. त्यानंतर इथे डाळ सहा तास भिजवून घेतली आहे, स्वच्छ दोन ते तीन वेळा धुवून घेतली. त्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घातलं आणि सोडा घातलेला आहे. त्यामुळे काय होतं, डाळ छान फुगते आणि हलकी होते. सहा तास डाळ भिजवून घेतली होती. आता डाळ छान भिजली आहे आणि सर्व पाणी मी काढून घेतलं. म्हणजे यामध्ये जो सोड्याचा अंश आहे, जे सोड्याचं पाणी होतं ते काढून टाकलं आणि स्वच्छ पाणी घालून घेतलं. त्यानंतर इथे घेतले आहे मी पाव कप शेंगदाणे. शेंगदाण्यामध्ये सोडा घालून भिजवायचं नाही आहे. ते शेंगदाणे मी दोन ते तीन तास भिजत ठेवले होते. यामध्ये सोडा वगैरे बिलकुल घालायचा नाही आहे, असंच भिजवायचं आहे. स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता यातलं पाणी काढून टाकायचं आणि अर्धा तासासाठी फॅनखाली एका सुती कापडावर डाळ आणि शेंगदाणे सुकवून घ्यायचे आहे. तर हे बघा, डाळ आणि शेंगदाणे छान आपण अर्ध्या तासासाठी फॅनखाली सुकवून घेतले आहे. यामध्ये बिलकुल ही पाणी ठेवायचं नाही. पाणी ठेवलं की तळताना तेल अंगावर उडू शकते आणि तेल पण जास्ती लागेल आणि तळायला पण वेळ लागेल. डाळ छान सुकली आहे. हे कसं ओळखायचं, तर डाळ ही मुठीत दाबायची, सोडल्यानंतर थोडीशी डाळ हाताला चिकटून बसते आणि अजिबात पाणी लागत नाही. डाळ आणि शेंगदाणे छान सुकले आहे, पाणी बिलकुल नाही आहे. त्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते बघूया. चवीप्रमाणे मीठ, वीस ते पंचवीस कढीपत्त्याची पानं घेतली आहे आणि एक लसणाची गड्डी आहे, त्याच्या पाकळ्या मोकळ्या करून घेतल्या, थोड्या थोड्या ठेचून घेतल्या आहे. एक चमचा इथे मिरची पावडर घेतली आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. अर्धा चमचा इथे चाट मसाला घेतला आहे. चला आता सुरुवात करूया.
तर बघा, कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता तेल किती गरम झालं ते चेक करून घेऊ. एक डाळीचा दाणा आपण यामध्ये घालायचा आहे. बघा, पटकन वर येतो म्हणजे आपलं तेल गरम झालेलं आहे. आता इथे मी घेतली आहे गाळणी. आता ही गाळणी आपल्याला यावरती ठेवायची आहे आणि खूप जास्त डाळ टाकायची नाही, मूठभरच टाकायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने टाकायची आहे. बुडबुडे आहे. एकदा बुडबुडे कमी झाले की समजायचं आपली डाळ ही छान तळल्या गेली आहे. खूप जर घाई केली तर समजायचं आपली डाळ कडक राहते आणि कमी वेळात जर तळली तर ती अशीच वातळल्यासारखी होते. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला तळायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, थोडीशी इथे कच्ची आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. बघा, अशा पद्धतीने आणि चमच्यानी आपल्याला हलवत राहायची आहे. तर तुम्ही बघू शकता बुडबुडे कमी झालेले आहे. डाळ आता काढून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता पूर्ण तेल निथळून घ्यायचं आहे, मगच भांड्यामध्ये काढायची आहे. डाळ तळायला मला तीन ते चार मिनिट लागले आहेत. तर बघा, त्याच पद्धतीने डाळ आपल्याला मूठभर घालायची आहे. बघा, अशा पद्धतीने बुडबुडे येतात. डाळ तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण काळजीपूर्वक करायचं, कारण कधी कधी डाळ ही अंगावर उडू शकते. आपण सोड्यामध्ये भिजवलेली म्हणून छान अशी फुलल्या जाते आणि हलकी फुलकी होते आणि आतपर्यंत छान शिजते पण कुरकुरीत होते, खायला अप्रतिम लागते. तर बघा, बुडबुडे कमी झाले आहे. डाळ आपण काढून घेऊ आणि अशा पद्धतीने संपूर्ण डाळ तळून घेऊ. तुम्ही आवाजसुद्धा ऐकू शकता, खूप छान ही डाळ तळल्या गेली आहे. डाळ मी चाळणीवरती काढून घेतली आहे, म्हणजे जे काही तेल असेल ते निघून जाईल. डाळ सर्व तळून झालेली आहे. आता शेंगदाणे टाकूया. एकाच वेळी मी सर्व शेंगदाणे टाकून घेतले आहे आणि मंद आचेवर छान तळून घ्यायचे आहे. आपण जसे चिवड्याला तळतो त्या प्रकारे शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. शेंगदाणे तळायला मला पाच ते सहा मिनिट लागले. शेंगदाणे आपले तळून झालेले आहे. आता आपल्याला लसूण तळायचा आहे. आता लसूण तळताना आपल्याला कुरकुरीत होईपर्यंत तळायचा आहे. त्यामुळे काय होतं, थोडाफार जरी ओलसरपणा यामध्ये राहिला तर आपली मसाला डाळ जी आहे ती ओलसर होते आणि वातड होते. त्यामुळे आपल्याला लसूण हा अगदी कुरकुरीत होईपर्यंत मंद आचेवर तळून घ्यायचा आहे. तर बघा, लसूण हा आपण सालीसकट घेतला होता, त्यामुळे चव छान लागते. तर बघा, लसूण हा देखील छान कुरकुरीत झाला आहे. हा देखील काढून घेऊ. त्यानंतर यामध्ये घालायचा आहे कढीपत्ता.
गॅस मी बंद केला आहे. कढीपत्ता ताजा आणि मोठा आहे, हा फार उडणार आहे म्हणून मी गॅस बंद केला. एकदम गॅस सुरू असेल तर कढीपत्ता जास्त उडला जातो. आता कढीपत्तासुद्धा कुरकुरीत होईपर्यंत तळायचा आहे. कढीपत्ता छान तळून झाला आहे. कढीपत्त्याचा आवाज पण मस्त खुडखुड खुडखुड येत आहे. कढीपत्ता छान तळून झाला आहे. हा कढीपत्ता यावर टाकायचा आहे. सगळे जिन्नस तळून झालेले आहेत. आता यामध्ये मसाले ॲड करण्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हे सर्व काढून घ्यायचं आहे. आता यामध्ये घालायचे आहे चटपटीत मसाले. तर इथे चवीप्रमाणे मीठ घेतलं आहे, चाट मसाला आणि मिरची पावडर. आता हे पटकन आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण की गरम गरम असतानाच याला मसाला चिकटला जातो आणि छान अशी आपली मसाला डाळ तयार होते. आणि अशा प्रकारे टॉस करून मी मिक्स करून घेतलं आहे. म्हणजे आधी तळलेली डाळ जी आपली थंडी झाली होती आणि नंतर तळलेली डाळ वगैरे गरम असल्यामुळे अशा प्रकारे टॉस करून घेतलं की सर्व मसाले मिक्स होतात. आणि आता आपण चमच्यानी मिक्स करून घेऊ. तयार झाली आहे आपली चमचमीत चटपटीत मसाला डाळ. ही अजून गरम आहे. आता ही डाळ पूर्णपणे थंड करून घ्यायची, नंतरच ही डाळ हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायची. अशा प्रकारे ही मसाला डाळ बनवली आहे. तर आजची ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.